आज निमगाव गुरु येथील राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे 299वी जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आपल्याला मार्गदर्शक कैलास धारे. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी कैलास धारे. आज निमगाव गुरु ग्रामस्थाच्या वतीनं या ठिकाणी सरपंच पती भिकाजी निलक या <clears throat> जयंतीचा फोटोला पुष्पहार घालून त्यांनी आज या ठिकाणी सर्व ग्रामस्थाच्या वतीनं या ठिकाणी आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती या ठिकाणी साजरी करण्यात आली आहे.
अहिल्याबाईविषयी दोन शब्द.
आज राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची निमगाव गुरु ग्रामस्थाच्या वतीनं 299 जयंती या ठिकाणी आम्ही साजरी केली आहे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर ह्या समस्त भारतभरच नव्हे तर अखंड हिंदुस्थानात त्यांनी आपला कार्याचा ठसा सामाजिक असो, सांस्कृतिक असो, धार्मिक असो, त्यांनी मोठमोठे तीर्थस्थळी किंवा मोठमोठ्या बंडखोरीच्या चोरांना बंदोबस्त करण्यासाठी राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी चोरांचासुद्धा बंदोबस्त या ठिकाणी केला आहे. सामाजिक विमुख असे कार्य त्यांनी या ठिकाणी केले आहेत आणि त्यांच्याच कार्याचा ठसा, त्यांच्याच कार्याची पुनरावृत्ती होण्यासाठी आपण या ठिकाणी दरवर्षी जयंत्या या साजऱ्या करत असतो. त्यानिमित्ताने आम्ही सुद्धा निमगाव गुरु या ग्रामस्थाच्या वतीनं सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आज ही जयंती उत्सव साजरा केला आहे.